महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ सुधारणा विधेयकाच्या चर्चेत माननीय आमदार Eknath Khadse यांनी सहभाग घेतला. राज्य सरकारने सन दोन हजार चौदा साली छत्रपती संभाजी महाराज या विद्यापीठाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला होता. आज या विद्यापीठाला दहा वर्षे पूर्ण झाली असून या विद्यापीठामध्ये कोणत्याही प्रकारची नवीन प्रगती झाली नाही. सरकारने या विद्यापीठाचा विस्तार करत अनेक नवनवीन गोष्टी यामध्ये समाविष्ट करून घ्याव्यात. आजही आपल्या राज्यात अनेक विद्यापीठे फक्त नावापुरती स्थापन करण्यात आली आहेत. राज्य सरकारने या विद्यापीठामध्ये कर्मचारी व शिक्षक यांची देखील संख्या वाढवावी, अशी मागणी आमदार खडसे यांनी सभागृहात केली.
ठीक आहे की तुम्ही छत्रपती संभाजी महाराज हे नाव आता बदलल्यामुळे त्याच्या ठिकाणी केलं, एवढ्यापुरती जरी सूचना असली तरी दोन हजार चौदाला या विद्यापीठाची स्थापना करण्याचा निर्णय शासनाने घेतला आणि दोन हजार चोवीस पर्यंत आता दहा वर्ष झाले, त्याच्यामध्ये कुठलीच प्रगती नाही आहे. काय केलं आहे त्याच्यामध्ये हे समजलं पाहिजे ना मला. नुसतं काय तिथे कुठल्या इमारतींमध्ये ते युनिव्हर्सिटीमध्ये भरतं, त्याच्यासाठी ज्या मूळ व्यवस्था पाहिजे विद्यापीठासाठी, पूर्णतः संकुल पाहिजे, पूर्णतः प्राध्यापक पाहिजे, पूर्णतः शिक्षक पाहिजे, शिक्षकांची व्यवस्था पाहिजे, ॲफिलिएशन करण्याच्या व्यवस्था पाहिजे, सर्व कारण महाराष्ट्रामधील लॉ कॉलेजेस त्याला जोडले गेले पाहिजे, त्या कॉलेजेसच्या संदर्भामध्ये निर्णय घेतले पाहिजे, तिथून परीक्षा पद्धती पद्धती परीक्षाचा अभ्यासक्रम ठरला पाहिजे. हे कुठं आहे त्याच्यामध्ये अजून? नाही नाही, एकच मिनिट, तुम्ही नंतर उत्तर द्या या गोष्टीचं. तर माझी विनंती अशी की अधिक मजबूत करण्याच्या नुसार नाव बदललं आनंदाची गोष्ट आहे, पण हे विद्यापीठ अधिक मजबूत केलं पाहिजे, अधिक विस्तारित केलं पाहिजे. या दृष्टिकोनातनं राज्य सरकारनं काही उपाययोजना करण्याची गरज आहे. आजही नुसते नावापुरते विद्यापीठ आपल्याकडे स्थापन झाले, अनेक विद्यापीठांचे निर्णय झाले, अनेक विद्यापीठांच्या संदर्भामध्ये घोषणा झाल्या, पण त्या घोषणा होऊन त्या नावापुरतेच विद्यापीठ झाले किंवा अजूनही कार्यान्वित होऊ शकले नाही. तर तसं होता कामा नये. विद्यापीठ हे महत्त्वाचं विद्यापीठ आहे आणि त्यामुळे या सगळ्या साऱ्या अनुषंगिक बाबी पूर्ण करून परिपूर्ण त्यासाठी स्टाफ करणं, कर्मचारी वर्ग देणं आणि नवीन त्यासाठी इमारतींची व्यवस्था करणं, याबद्दलची शासनाने काय व्यवस्था केली एवढंच फक्त मला पाहिजे.